तर हाय एव्हरीवन, आणि खूप दिवसांनी शेतावर आलो आहे आज. तर दोन्ही शेतं मस्त आहे, पण अजूनपर्यंत काय म्हणजे असं कणिसांनी म्हणजे निसवले नाही पूर्णपणे. 15-20 दिवसांनी एखादे निसवतील. हा एक शेत आहे, पीक शेतामध्ये फुल आहे, पण फुल आहे म्हणजे दोन्ही शेतामध्ये, आणि हा एक आहे, पण अजूनपर्यंत म्हणजे कणीस नाही टाकला, निसवलं नाही अजून. ॲटलिस्ट अजून कमीत कमी 10-15 दिवस तरी जातील, म्हणजे पूर्ण दोन्ही शेतं पूर्ण एकदम गोल्डन आणि गोल्डन व्हायला पूर्ण अजून थोडा वेळ लागेल. तर हा जो शेत आहे त्याच्यामध्ये जो आम्ही म्हणजे जो डेली तांदूळ खातो, छोटासा असा एकदम तो आहे जोरदार, म्हणजे त्या पिकाचं नाव आहे. आणि ज्या पाठीमागे तो जया आहे, म्हणजे व्हरायटी आहे, राईचीच व्हरायटी आहे, पण दुसरे मोठा तांदूळ आणि छोटा तांदूळ. तर इथं साईडला पूर्ण खाडी आहे आणि साईडला पूर्ण एकदम जास्तच थोडाही आहे, त्यामुळे पावसाची जास्त फेऱ्या होत नाही. इथला थोडा बघा राहिला आमचा पीक टाकायचा, बघू आता कसा. तर इथून गाव म्हणजे हा आमचा घर नाही दिसत आमचा, पण इथे हा हे साईडला आमच्या पाठीमागं झाडं आहेत आमची, ती दिसतात आभाऱ्यातली. कॅमेरा चांगला पडतो. तर इथं बसायला म्हणजे चढायला मी थोड्या पायऱ्या केल्या, पायऱ्या म्हणजे दगडाच्याच आहेत त्या, त्याच्यावरच मी बसलो आहे. आणि आता थंड थंड वाटते. पाणी एकदम असा क्रिस्टल क्लिअर आहे, हवा पण मस्त सुचते एकदम. मस्त वाटते. इथं बसून मस्त वाटते, हवा पण मस्त म्हणजे सुटली. तर संध्याकाळचा 5 वाजलेत आणि समोर ग्रीनरी आहे पूर्ण, मस्त हॅपी. आता म्हणजे जेव्हा कापणीला सुरुवात होईल तेव्हा आता मी येऊ, म्हणजे मी येईन परत. तर का असं वर्षभर फेऱ्या चालूच राहतात आमचे.
तर असा म्हणजे हवेमध्ये असं पिकाच्या पाना असं म्हणजे पात्या हलतात, तसं बघून एकदम मस्त सॅटिस्फाय वाटते, असं पीसफुल. शेतामध्ये छोटी छोटी मच्छी म्हणजे टिकाणे बोलतो ते आले बघा, दिसतात कॅमेऱ्यामध्ये. त्यांना मी हे ते ठिकाणे आहेत म्हणजे छोटे. तर इथे म्हणजे 10 वर्षा अगोदर मी आणि आमच्या आप्पाने म्हणजे झाडं लावलेली होती, तर ते आता मस्त मोठे झाले. ते इथून बसून मस्त वाटते सावलीमध्ये. कधी जरी पावसाळ्याच नाही, असा जर उन्हामध्ये पण जर कधी आलो, आम्ही जास्त मच्छीला येत नाही, तर पहिले छोटा होतो तेव्हा चिंबोऱ्या नाही यायचो, तेव्हा मस्त वाटत. तर इथे म्हणजे एक निसवणी टाकली याच्यामध्ये, एक या पिकाने हा कणीस टाकलाय बघा, बारीक पात आहे. पूर्ण शेत या केलं मस्त वाटेल एकदम गोल्डन गोल्डन. हा जो शेतांचा तो गेलेलाच होता म्हणजे एकदम, त्याच्यामध्ये जास्त पीक नव्हतं, तर एकदम थोडा पातळ पातळच टाकलाय, कसा तरी भागवला केला पण पूर्ण. बघू आता. ही आमची चिंच आहे, ही चिंच आहे आमची. चिंचा कधी येतील माहीत नाही, पण चिंचेचा पाला तरी खायला भेटते. ही सिंपल मराठी आहे आणि त्या आहेत त्या ज्या कारल्याच्या फेमस इंग्लिश, त्यांच्यावर काय लागत नाही. तर ही जी झाडं आहेत ती आता पावसाळ्याचे मस्त 4-5 महिने मस्त एकदम हिरवीगार असतात. आणि जेव्हा पावसाळा जातो तेव्हा बिचाऱ्यांना पाणी भेटत नाही, कारण आता शेताचा ओलावा आहे तोपर्यंत मस्त राहतात. आणि एकदा पाणी पावसाला गेला का लगेच.
तर हे आमची शिपाच्या घरातली तो शेत आहे, त्याची आयडेंटिटी आहे भेंडीचं आणि शेमटीची झाडं. असं लांबून बघितलं असं वाटेल बाबा आपले शेत आहेत. आता संध्याकाळ झाली आणि आता चाललो घरी आता आम्ही, नाहीतर घरी जायला उशीर होईल. आता नेक्स्ट टाईम तेव्हा जेव्हा येईल तेव्हा मस्त त्याला गोल्डन एकदम सोनेरी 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 सर झालं असेल.